महाराष्ट्र शासन एका बाजूला आदिवासींच्या जमिनी भाडे तत्वावर देण्याचा कायदा आज तयार करण्याच्या मानसिकतेत आहे, परंतु दुसऱ्या बाजूला आदिवासीवर अन्याय झाला अन्याय झालेल्या समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्याला ज्या शेतकऱ्यांवर अन्याय झाला त्या शेतकऱ्यांच्या व्यथा आज आम्ही जाणून घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. त्यासाठी विठ्ठल मसराम आणि भीमराव पेंदाम या ठिकाणी हे दोन शेतकरी आपल्यासमोर आपल्या झालेल्या जो काही अन्याय आहे ते मांडतील.
पेंदाम.
तुमचं नाव?
विठ्ठल रमाजी मसरा.
तुमची किती एकर शेती होती?
दोन हेक्टर तेवीस हजार अशी जमीन होती आमची.
तुमची शेती कशासाठी घेतली होती?
ते सपाटीकरणासाठी घेतली होती खोदकाम करून.
किती मोबदला कबूल केला?
नऊ लाख मोबदला कमी केला, अं, मोबदला कबूल केला होता. त्यानंतर त्यांनी फक्त चार लाख दिले.
खोदकाम किती खोली केली?
वीस फूट खोली खोली काम केलं त्यांनी.
आता त्यावर शेती घालतात का?
नाही, ते शेती करण्याच्या लायकी शेती राहिलीच नाही ते.
तुमचं नाव?
भीमराव गंगाधर पेंदाम.
तुमची शेती किती एकर होती?
माझी शेती अकरा हेक्टर तेरा होती.
तुमची शेती कशासाठी घेतली होती?
आप- आपल्या मुरुम खत काम करण्यासाठी.
किती मोबदला कबूल केला?
एक लाख कबूल एकर केली केली होता कबूल.
आणि किती मोबदला दिला?
एकच लाख दिला त्याने, बाकीचे पैसेच नाही दिले.
खोदकाम किती खोली केली?
वीस फूट.
आता त्यावर शेती करता का?
नाही.
मी आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचाचा अ, केंद्रीय कमिटी सदस्य अमोल धुर्वे. आज आपण ह्या शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेतलेली आहे. एकीकडे समृद्धी महामार्गासाठी अ, शेतकऱ्यांना छत्तीस लाख रुपये एकर मोबदला मिळाला, तर ह्या आदिवासी शेतकऱ्यांची अ, शेती भाडेतत्वावर घेऊन अ, समृद्धीला लागणारा मुरुम यांच्या शेतातून घेतला आणि एक लाख रुपया मोबदला देऊन यांना शेतीवरून उठवल्या गेला आहे. हे खूप निंदनीय गोष्ट आहे. म्हणून सरकारने ह्या कायदा न करता हा कायदा करणं रद्द करा.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.